Hi friends, welcome back to my YouTube channel. तर खूप दिवसात व्हिडिओ काढते, तर त्यासाठी सॉरी. तर आज आमच्या घरी आई मासे तळणार आहे. हे बघा, दोन भाज्या करणार आहे, एक मासे तळणार आहे आणि एक भाजी करणार आहे. ह्याची दोन ह्याची आईच बनवणार आहे, ती तर खात नाही म्हणून ती काय हात लावत नाही, मग आईलाच बनवावं लागेल आज. आई बोलत नाही, जाऊन द्या, आपण दुसरं काय तेच बघू. हे भाजीसाठी भाजीसाठी ना नारळ फोडायला लागले.
रव्यामध्ये तळते रवा, मिरची पावडर, मीठ, हळद टाकून रव्यामध्ये मिक्स करून ठेवायचं.
तर मसाला वाटायला लागले. हे बघा, आई भांडे घासायला लागले. हे नुसता मसाला वाटून देते, खात नाही ना मासे. हिला दुसरं काय तर बनवून द्यावं लागेल. दुसरं तुला काय करणार आहे भाजी? पालकची. तर हिच्यासाठी पालक बनवावं लागेल. अंशूला पण पालक. वाटला मसाला. आई मासे तळायला लागली बाबा. हे बघा, तीन तीन भाज्या आहेत आज. एक पालक आहे, मासे, माशांची भाजी.